आपल्या मुलांना नेहमीच बाहेरचं खाणं खूपच आवडतं, पण ज्यावेळी आपण अशी कुरकुरीत, खुसखुशीत आणि मुलांच्या तोंडाची चव वाढवणारी जर रेसिपी आपल्या घरीच बनवली तर मुले अजिबात बाहेरचं काही खाणार नाहीत, ही शंभर टक्के गॅरंटी. अगदी घरगुती साहित्यांमध्ये ही आज रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी इथं अर्धी वाटी इतकं कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे, अर्धी वाटी इतका मैदा आणि एक वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेणार आहे. ही रेसिपी अगदीच पौष्टिक आहे कारण याच्यात गव्हाच्या पिठाचा वापर आहे. एक चमचा जिरेपूड, अर्धा चमचा अख्खं जिरं, त्याच्यानंतर मी इथं ओवा घेतलेला आहे एक ते दीड चमचा, तो आपल्या हातावर अगदी व्यवस्थित चोळून घेणार आहे. ओवा जरा कुटून किंवा हातावर असा कुस्करून घालायचा आहे जेणेकरून त्याचा फ्लेवर चांगला येतो. मी इथं एक वाटी इतकी मेथी घेतली होती आणि ती कढईमध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल घालून परतवून घेतलेले आहे. ते आता थंड करून घेतलेले आहे. हो, आज आपण इथं अगदी पौष्टिक रेसिपी बनवत आहोत, ती म्हणजे मेथीची मठरी. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. दोन तीन चमचे इतकं मी मोहन घालणार आहे तेलाचं. आता तुम्ही इथं तुपाचा वापर देखील करू शकता. मी इथं तेलाचा वापर केलेला आहे कारण तेलाच्या वापरामुळं ही रेसिपी अगदीच खुसखुशीत होते. त्याच्यानंतर आता ही मी मेथी घालणार आहे. बघा, मेथी थोडीशी परतवून घ्यायची आहे तरच तिची टेस्ट खूप छान येते. परतल्यावर तिचा कडवटपणा पण थोडासा निघून जातो आणि मेथी आपल्या शरीरासाठी किती उपयुक्त आणि महत्त्वाची आहे तुम्हाला देखील माहिती आहे. आता थोडं थोडं पाणी घालून कठीण असा हा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित बसेल असंच पाणी घालून हा अशा प्रकारे गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे आणि दहा मिनटं आता भिजण्यासाठी हा गोळा आपण बाजूला ठेवून देणार आहोत. आता आपण एक स्लरी तयार करणार आहोत. तर मी इथं दोन चमचे इतकं कॉर्नफ्लोअर आणि दोन चमचे इतकं मी इथं मैदा घेतलेला आहे, तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि त्याचं बॅटर हे तयार करून घेतलेलं आहे आपल्याला मठरीच्या मधल्या बेसला लावायला. आता गोळा दहा मिनटं भिजून रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता याचे सर्वात प्रथम गोळे करून घ्यायचेत. गोळे केले की लाटायला अजिबात त्रास होत नाही. आता थोडंसं पीठ पसरवून हे व्यवस्थित लाटून घ्यायचे. तुम्ही हे तेलावर देखील लाटू शकता, पण मी इथं पिठावर लाटत आहे कारण पिठावर लाटलं की तेल जे आहे ही मठरी जास्त शोषत नाही, म्हणजेच हा पदार्थ अजिबात तेलकट होत नाही. आता व्यवस्थित लाटून घ्यायचे.
जाड पातळ तुम्हाला हवं तसं तुम्ही लाटून घेऊ शकता. तर मी इथं दुसरा उंडासुद्धा लाटून घेत आहे. तुम्हाला दाखवते त्याला साटा कसा लावायचा. जी स्लरी केलेली आहे ती स्लरी याच्यावर कशी लावायची. जाड पातळ मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुमच्या अंदाजानुसार लाटायचे. आता याला साटा लावून घ्यायचा आहे, म्हणजे जी केलेली स्लरी आहे ती लावून घ्यायची अगदी व्यवस्थित. स्लरी लावून झाली की व्यवस्थित पुन्हा एकदा असं चारही बाजूने फोल्ड करून पुन्हा एकदा लाटून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ पसरवून तुम्हाला सांगितले, पिठावर जर तुम्ही लाटलं तर ही हा जो पदार्थ आहे, हे जे स्नॅक्स आहे ते तेल अजिबात पकडत नाही, त्यामुळे तेलाऐवजी तुम्ही पिठावरच लाटा. आता बघा मी इथं कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या शेपने हे कट करू शकता, कुठल्याही शेपमध्ये तुम्ही जर कट केलं तरीही चालेल. मी आता इथं ट्रायंगल शेप आणि हा असा थोडासा उभा असा मी कट करून घेत आहे. आता पुन्हा एकदा मी उंड्याला लाटून घेऊन पुन्हा एकदा त्याच्यावर स्लरी लावून पुन्हा एकदा बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड केलेला आहे आणि व्यवस्थित पुन्हा एकदा लाटून घेतलेला आहे. तुम्हाला हे हा पदार्थ करताना अगदी व्यवस्थित त्याला स्लरी लावून फोल्ड करायचा आहे. जेवढा फोल्ड तुम्ही देणार तेवढ्या याच्या पारी ज्या आहेत त्या सुटणार, म्हणजेच त्याला पदर सुटणार. आता मी याच्या चारही कोपऱ्यावरून कट करून घेतलेला आहे. तुम्हाला दाखवते ट्रायंगल्स कसे कट करायचे. हे अगदी अशा शेपमध्ये जर कट केले तर अगदी व्यवस्थित बनून तयार होतात. आता दुसरी अगदी इझी ट्रिक मी तुम्हाला दाखवत आहे ट्रायंगल्स शेप कट करण्याची. एकाच साईडने कट करायचे आणि दुसऱ्या साईडने फक्त उभा कट द्यायचा आहे, तर दोन्ही साईडने आपल्याला ट्रायंगल्स मिळून जातात. जास्त मेहनत न घेता अगदी व्यवस्थित. आता तळून घेऊया. तेल चांगलं गरम असावं तेव्हाच तुम्ही याच्यावर ज्या या आहेत मठरी त्या सोडायच्यात. तेल चांगलं गरम असेल तरच त्याला व्यवस्थित पदर सुटतात. दोन तीन मिनटं हाय फ्लेमवर आणि नंतर लो फ्लेमवर हे आपल्याला अगदी पाच सहा मिनटं चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे व्यवस्थित. आता हा पदार्थ तुम्ही महिनाभर जरी स्टोअर करून ठेवला काचेच्या बरणीत तरी अजिबात खराब होणार नाही, कारण याच्यात गव्हाच्या पिठाचा वापर आहे. कारण ही रेसिपी खूपच पौष्टिक आहे. मुले शाळेतून आलेले असू द्यात किंवा मिस्टर ऑफिसवरून आलेले असू द्यात, त्यावेळी तुम्ही चहासोबत हा स्नॅक्स त्यांना खायला दिला तर नक्कीच ते आवडीने खातील आणि पोटभरीचा असा हा नाश्ता आहे, जास्त तेलकट नाही.
अगदी तोंडाला चव आणेल असा हा पदार्थ. आपण मेथीची मठरी केलेली आहे. अगदी आपल्या घरगुती साहित्यांमध्ये कुठला तामझाम नाही किंवा याच्यात कुठलेही जास्त पदार्थ वापरलेले नाहीत. मी बघा इथं दोन तीन प्रकारच्या मठरी बनवून तयार केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताल एकदम टोपीच्या आकाराची ही मठरी मी बनवलेली आहे. खूप छान वाटते, दिसायला खूपच आकर्षक वाटत आहे. आणि नंतर ट्रायंगल शेप्स आणि उभ्या अशा मी या मठरी बनवून तयार केलेल्या आहेत. अगदी कुरकुरीत, खुसखुशीत आणि खूपच छान बनलेल्या आहेत. अगदी काही मिनिटांमध्येच तुम्ही हा नाश्ता मुलांसाठी, मिस्टरांसाठी बनवू शकता आणि आवडीने तेही हा नाश्ता अगदी खाणार, पुन्हा पुन्हा याची डिमांड करणार. खूपच चविष्ट आणि युनिक असा हा पदार्थ. तर तुम्ही हा पदार्थ तुमच्याकडे नक्की ट्राय करा. कमीत कमी या पदार्थाला पंधरा वीस दिवस किंवा महिना काहीच होत नाही, अगदी व्यवस्थित राहतो. तर तुम्हालाही माझी रेसिपी आजची कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे देखील मुलांच्या नाश्त्यासाठी हा असा पदार्थ नक्की बनवा. आणि रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Jyoti's किचनला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.